तुम्हाला पण दोन हजार पंचवीस संपण्याच्या अगोदर पोट पूर्णपणे कमी करायचं आहे आणि वजन नियंत्रणात आणायचं आहे, तर हे दहा नियम पूर्णपणे पाळा. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच हेल्थ हॅकसाठी दीपक फिटनेस कोचला नक्की फॉलो करा. नंबर एक, उठल्यावर रिकाम्या पोटी तीस मिनिटं चालायला जा. नंबर दोन, नाश्त्यात नेहमी प्रोटीन असलेले पदार्थ खा. नंबर तीन, रोज आठ ते दहा ग्लास पाणी प्या. नंबर चार, आठवड्यातून किमान तीन वेळा तरी पोटाचे व्यायाम करा. नंबर पाच, साखर, मैदा, तळलेले पदार्थ टाळा. नंबर सहा, रात्रीचे जेवण झोपण्याच्या तीन तासा अगोदर घ्या आणि हलके खा. नंबर सात, दिवसात सात ते आठ तासाची चांगली झोप घ्या. नंबर आठ, दररोज किमान दहा हजार पाऊल चालण्याचा प्रयत्न करा. नंबर नऊ, आठवड्यातून एक दिवस डिटॉक्स डे ठेवा. फळ, सूप, हलके पदार्थ आणि अन्न खा किंवा पूर्णपणे फास्टिंग जरी ठेवली तरी जमेल. नंबर दहा, सातत्य ठेवा. डिसिप्लिन आणि पेशन्स हेच पोट कमी करण्याचं खरं रहस्य आहे. हे नियम पाळा आणि दोन हजार पंचवीसमध्ये फिट आणि हेल्दी बॉडी घेऊन एंटर करा.